नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग तालुका मिरज येथे श्री समर्थ बालयोगी सद्गुरू चिंतामणी महाराज यांच्या शहात्तरावी पुण्यतिथी सोहळ्यास सोमवार दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी सुरुवात झाली. सांगता शनिवारी दिनांक बावीस दोन पंचवीस रोजी आहे. सतरा रोजी सकाळी ध्वजारोहण, विनापूजन आणि विना उभारणी असा कार्यक्रम पार पडला. ध्वजारोहण परमपूज्य श्री रामदास महाराज मठाधिपती आरग, ह ब प श्री मारुती कुंभार महाराज, ह ब प श्री तुकाराम आत्माराम पाटील आरग यांच्या शुभ हस्ते, तर विनापूजन सौ श्री सतीश शंकर बुरुड, विना उभारणी श्री विठ्ठल भजनी मंडळ आरग व परमपूज्य रामदास महाराज आरग यांच्या शुभ हस्ते पार पडला. दररोज दुपारी महाप्रसाद तसेच संध्याकाळी प्रवचन व संध्याकाळी विविध कीर्तनकारांचे कीर्तन कार्यक्रम आयोजित केले आहेत. यामध्ये पहिल्या दिवशी कीर्तनकार सागर महाराज चोरोची, मुकुंद मोरे महाराज बीड, सचिन भाट महाराज तासगाव, श्री गुरु चैतन्य महाराज पंढरपूर आणि कृष्णाजी पाटील महाराज करोलेटी यांचे कीर्तन आयोजित केले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी याचा अवश्य लाभ घ्यावा. तसेच नवीन बांधकामाच्या कामासाठी दानशूर व्यक्तींनी सढळ हाताने मदत करण्याचे आवाहन कमिटीकडून करण्यात आले.
श्री सद्गुरू चिंतामणी मठ आरग या ठिकाणी सालाबादप्रमाणे सतरा फेब्रुवारी ते तेवीस फेब्रुवारीपर्यंत महासप्ताह होत आहे. तरी रोजचा कार्यक्रम भजन, कीर्तन, प्रवचन, रोज दुपार, सकाळ, संध्याकाळ जेवण असं अनेक नमुन्याचे कार्यक्रम होतात. आणि तसेच मोठे बांधकाम धरलेलं आहे मठासाठी, सार्वजनिक बांधकाम आहे. त्या बांधकामासाठी सढळ हाताने सहकार्य करा, प्रत्येकाने सहकार्य करावे.